आज सकाळपासून परी रडत होती. शाळेत जायचं म्हटलं की तिला खूप कंटाळा येतो. तिचं म्हणणं होतं की मम्मी, तू माझ्यासोबत चल.
परीला शाळेत सोडायला जाताना मला पिऊला आणि रितूला घरीच ठेवावं लागणार आहे.
आता नवऱ्यासोबत परीला शाळेत सोडायला जाणं आणि बाहेरचं खाऊन न येणं असं कधी होऊ शकतं का? आता बाहेर जायचं म्हटलं की सर्वात आधी तयारी करून घेतली. ही आहे NYBची वेल्वेट मूस लिपस्टिक, ज्याचा शेड आहे 02 आणि ही लिपस्टिक लॉंग लास्टिंग सुद्धा आहे. सोबतच स्मच प्रूफ आणि ट्रान्सफर प्रूफ सुद्धा आहे.
असं म्हणतात की ही लिपस्टिक लॉंग लास्टिंग आहे.
खरंच लॉंग लास्टिंग आहे का? चला बघू. सर्वात आधी परीला शाळेत सोडला आणि
त्यानंतर सकाळी 9 वाजता मी चहा पिला.
कारण की दिवसाची सुरुवात चहाने झालीच पाहिजे. त्यानंतर मस्तपैकी एक वडापाव खाल्ला. एवढे खाऊन पण माझी लिपस्टिक जशाला तशीच आहे.
नंतर मी 12 वाजता माझ्या आवडतीची पाणीपुरी खाल्ली. 2 वाजता मी एक कोल्ड कॉफी पिली.
यानंतर देखील माझी लिपस्टिक जशीला तशी आहे.
संध्याकाळी 4 वाजता मी कॉटन कॅन्डी खाऊन घरी गेले.
आणि तुम्ही बघू शकता, एवढं सगळं खाऊन पण माझी लिपस्टिक जाग्यावर आहे आणि बघू शकता, कुठलाही डाग म्हटलेला नाही. म्हणजे ही लिपस्टिक खरंच लॉंग लास्टिंग आहे. तुम्हाला सुद्धा ही NYBची लिपस्टिक हवी असेल तर purple.comवर अवेलेबल आहे किंवा स्क्रीनवरील QR code scan करा आणि लिपस्टिक खरेदी करा.